नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघतोय गाजरचा हलवा कसा बनवायचा. तर त्यासाठी मी इथं 1 किलो गाजर घेतलेले आहेत, स्वच्छ धुतले आणि दोन्ही बाजूंनी असे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं लागणार आहे 1 कप साखर, 1 मोठा चमचा तूप लागणार आहे. ड्रायफ्रूट्समध्ये काजू आणि बदाम घेतलेले आहे कट करून, थोडीशी विलायची पावडर घेतली आहे आणि दूध घेतलेलं आहे तापवलेलं. सगळ्यात आधी हे सर्व गाजर सोलून घ्यायचे आहे. सर्व गाजर माझे इथं सोलून झालेले आहे. तर आता याला आपण किसून घेऊया. इथं मी एक किसनी घेतलेली आहे, तर किसनीचा या बाजूचा भाग आपल्याला वापरायचा आहे. तर यावर आता गाजर किसून घेऊयात. तर सर्व काही गाजर याच पद्धतीने किसून घ्यायचे. आता संपूर्ण गाजर मी इथं असं किसून घेतलेलं आहे. तर आता याचा हलवा बनवण्यासाठी घेऊया. इथं मी एक कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. तर कढई आता इथं गरम झालेली आहे. तर आता यामध्ये तूप टाकून घेऊया. तर मी एक मोठा चम्मच तूप घेतलेलं होतं, तर ते संपूर्ण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुपाला इथं चांगलं वितळू द्यायचं आहे पहिलं. संपूर्ण तूप इथं वितळलेलं आहे. तर आता यामध्ये किसलेलं गाजर टाकून घेऊया. सुरुवातीला मी अर्धच टाकलेलं आहे गाजर किसलेलं, तर बाकीचं नंतर टाकणार आहे. हे पहिलं मिक्स करून घेऊया. आता याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर जो राहिलेला गाजरचा किस आहे तो पण आपण जे गाजर आहे किसून घेतलेलं ते पण टाकून देणार आहे संपूर्ण यामध्ये. आता हे सर्व काही गाजर व्यवस्थित परतून घेऊया. तर मीडियम फ्लेमवरती हे चांगलं 10 ते 15 मिनिटं असं परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये. 4 ते 5 मिनिटांनंतर पाहू शकता मस्त असा ह्याचा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. मस्त असा एकसारखा मी याला चांगला असा परतवून घेत आहे. आता यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि अधूनमधून याला परतवत राहायचं आहे. 15 मिनिटं झालेले आहे आणि पाहू शकता मस्त असा हलवाचा कलर छान दिसत आहे. तर याला मी अधूनमधून चेक करत असं परतवत होते. तर आता मस्त असा हा छान दिसतोय, कलर पण खूप छान आलेला आहे हलव्याला. तर आता यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहे. दूध टाकताना गॅसची फ्लेम थोडी हाय करायची आहे.
आणि दूध टाकल्यानंतर आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुरुवातीला एक 3-4 मिनटं गॅसची फ्लेम हाय ठेवायची. त्याला व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता गॅसची फ्लेम इथं मीडियम करायची आहे आणि मीडियम हीटवरतीच याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत यातलं दूध पूर्ण हलवा शोषत नाही तोपर्यंत. आणि अधूनमधून याला चेक करत राहायचं. 20 मिनिट झालेले आहे आणि पाहू शकता मस्त असं हलवा छान असा शिजलेला आहे दुधामध्ये. तर दूध शोषलेलं आहे हलव्याने मस्त असं. तर हे पूर्ण असं ड्राय होऊ द्यायचं, त्यानंतरच आपण यामध्ये साखर टाकणार आहे. आता हे जोपर्यंत ड्राय होत नाही तोपर्यंत याला चांगलं शिजवून घेऊया. दूध टाकल्यानंतर याला कंप्लीट 30 मिनटं लागलेले आहेत शिजण्यासाठी. तर आता पाहू शकता आता हलवा मस्त मस्त ड्राय झालेला आहे आता. तर या पद्धतीने जर तुम्ही हलवा केला तर थोडा टाईम लागणार आहे, पण हलवा खायला खूप चविष्ट लागतो, त्यामुळे मी याच पद्धतीने हलवा बनवते. हलवा इथं छान कोरडा झालेला आहे. तर आता यामध्ये साखर टाकून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, तुम्हाला जसं गोड पाहिजे असेल तसं. साखर टाकल्यावर आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर टाकल्यानंतर याला परत पाणी सुटतं. इथं गॅसची फ्लेम आता वाढवायची आहे, थोडी मोठी करायची आहे. मोठ्या वातीवर याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. साखर टाकल्यानंतर आता यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. तर यामधले थोडे मी वरून गार्निशिंगसाठी ठेवलेले आहे टाकण्यासाठी. आता याला मोठ्या वातीवर चांगलं शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत हा चांगला असा कोरडा होत नाही तोपर्यंत याला चांगलं असं शिजू द्यायचं आहे. मस्त असा कलर आलेला आहे हलव्याला. आणि साखर टाकल्यानंतर मी याला मोठ्या वातीवरती चांगलं झाकण न ठेवताच असं दाटसर होतपर्यंत चांगलं याला शिजवून घेतलेला आहे. तर आता हा दाटसर पण झालेला आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वरून किसून थोडं खवा पण टाकू शकता. आता यामध्ये वरून आपण विलायची पावडर टाकून घेऊया थोडी आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणखीन एक 2 ते 3 मिनटं याला चांगलं होऊ द्यायचं आहे, म्हणजे हा आणखीन थोडासा दाटसर येईल. 5 ते 6 मिनटं झालेले आहे आणि पाहू शकता हलवा मस्त असा आता बनवून इथं तयार झालेला आहे आणि कुठेही असा ओलसर दिसत नाहीये. तर आता संपूर्ण असा हा ड्राय झालेला आहे. तर आता हा हलवा आपला तयार झालेला आहे गाजरचा. तर इथं या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि आता हा आपण सर्व करायला घेऊया. हलवा बनवण्यासाठी मला जवळजवळ पाऊण तास लागलेला आहे, म्हणजे 45 मिनटं लागलेले आहेत. आणि मस्त असा आपला हलवा इथं बनवून तयार झालेला आहे. मस्त असा आपला इथं गाजरचा हलवा बनवून इथं तयार झालेला आहे आणि हा तुम्ही थोडा थंड झाल्यानंतर सर्व करा, म्हणजे छान लागणार. तर sweet कुठलाही आपण थंडच घेत असतो, तर हलवा पण थंड झाल्यावरती सर्व करायचा. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.